आपल्या डॉक्टर अमल कोल्हे साहेबांच्या समोर उभ्या आहेत डमी उमेदवार आहेत त्यांचं नाव त्यांच्या पक्षाच्या अध्यक्षाला सुद्धा सभेत नीट घ्या आलं नाही आढळराव काहीतरी का असं काढखळत बोलले आपल्या उमेदवाराबद्दल समोरच्या लोक बोलतायत विशेषतः अजितदादा मित्रमंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष बोलतायत की डॉक्टर अमल अमोल एक नट आहेत दोन हजार एकोणीसला नव्हते असं म्हणले आता असं म्हणतायत आजित दादा, आमचा उमेदवार आमचा खासदार जरूर नट आहे जरूर अभिनेता आहे पण आमचा खासदार चरित्र अभिनेता आहे ज्या छत्रपती शिवाजी राजांचा आणि संभाजी राजांचा इतिहास आपल्या प्राण हातावर घेऊन तळ हातावर घेऊन डॉक्टर अमल कोल्हानी मालिका काढली त्यांच्यावर अनेक हल्ले झाले प्रसंगी त्यांनी आपलं घर घाण ठेवलं आणि जो आर एस एस भाजपाने आमच्या शिवाजी महाराजांचा संभाजीराजांचा इतिहास लपून ठेवला होता प्रसंगी खोटा इतिहास पुढे आणला होता तो खरा इतिहास पुढे आणण्याचं काप आमच्या खासदाराने केलंय याची आमच्यात कॉलर टाईट आहे आमच्या खासदाराचा आम्हाला स्वार्थ अभिमान आहे फार मोठं ऐतिहासिक काम केलंय जे कधीच कोणी करू शकत नाही मला तुम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारायचा आहे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे ही मालिका बघायच्या आधी तुम्हाला अनाजी पंत माहिती होता का मागच्याला माहिती होता का अनाजी पंत ती मालिका सुरू व्हायच्या आधी माहिती होता का आज काय चाललंय महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजीराजांना त्रास देणारा कुठ करणारा अनाजी पंत आजही त्या विचाराची प्रवृत्ती जिवंत आहे अनाजी पंत मेलेला नाही आमच्या महात्मा फुल्यांच्या सावित्रीबाई फुल्यांच्या अंगावर शेण मारणारे चिखल मारणारे आवलादि त्याच होत्या आमच्या संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज तुकाराम महाराज नामदेव महाराज सावतामाळी आमच्या सगळ्या संतांना छळणारे अवलादि त्याच होत्या आमच्या महात्मा गांधींचा खून करणारे आवलादि त्याच होत्या शिवशाहू फुले आंबेडकरांना त्रास देणारी लोक तीच होती डॉक्टर नरेंद्र दाभोळकर पानसरे आणि कलबुर्गीचा खून करणारी तीच होती आमच्या पवार साहेबांना सातत्याने आडवे येणारे त्रास देणारे टीका करणारे त्याच पिलावळी आहेत नव्हे नव्हे बाळासाहेब ठाकरेंची ओरिजिनल शिवसेना पवार साहेबांची ओरिजिनल राष्ट्रवादीवर दरोडा टाकणाऱ्या औलादी सुद्धा त्याच आहेत तीच औलाद आज म्हणते की मी दोन पक्ष फोडून पुन्हा आलोय दोन पक्ष फोडून पुन्हा आलात अजित दादा म्हणतात मोदी का परिवार मोदी की गॅरंटी रोज जाहिरात चालली दादा तुमच्यावर याच नरेंद्र मोदींनी नरेंद्र मोदी जाऊ द्या मला काही घेणं नाही देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सत्तर हजार कोटीचा भोपाळच्या सभेमध्ये आरोप केला होता त्याच नरेंद्र मोदींच्या परिवारात तुम्ही पाचव्या दिवशी गेला आणि उपमुख्यमंत्री झाला अर्धे लगेच विसरला याच्या आधीची दादा तुमची भाषण काढून बघा बरं विरोधी पक्ष नेता होते काय काळ खरं तर जयंतराव पाटील साहेबांना विरोधी पक्ष नेता व्हायचं होतं पण बाबा रुसून बसले हे सारखेच रुसतात व नॉट रिचेबल लगेच बातमी होती नॉट रिचेबल आता सुद्धा पालकमंत्री मिळताना मी खोटं बोलत नाही बरं का मी कोणावरही टीका करत नाही प्रसंग सांगतोय यांनी पालकमंत्री मिळताना आता चार महिन्यापूर्वी दोन दिवस रुसले होते दिल्लीला जाऊन आले मग पालकमंत्री पद मिळालं मग खुश परवा केडगावला सभा झाली दौंड तालुक्यामध्ये पाटील साहेब तमाशा असतो आमच्याकडे गाव यात्रेमध्ये तमाशा असतो ना त्या तम तमाशात एक राजा आणि एक प्रधान असतो आणि सोंगाडे असतात दोन चार ते सोंगाडे काही मागणी करतात ते राजा तो राजा म्हणतो मंजूर डोंगर मंजूर नदी मंजूर हवा मंजूर व्हेज मंजूर नॉन व्हेज मंजूर सगळं मंजूर पाणी मंजूर सध्या धडाका चाललाय मंजुरीला आणि काय धमक्या दिल्या जातात आमच्या अशोक बापूंना धमकी दिली मांडवांना कोण मायकाल होतोय गोडगंगा कसा सुरू करतोय ते दाखवतो तुम्हाला ही हिंमत अरे आमच्या पवार साहेबांनी आयुष्यभर शेतकऱ्यांसाठी काम केलं कधी का बघितलं नाही कोण कोणत्या पक्षाचं आहे पवार साहेबांनी या साखर कारखान दिलेला मोठं प्रोत्साहन दिलं औद्योगिकरणाला प्रोत्साहन दिलं शिक्षणाला प्रोत्साहन दिलं युवकांच्या प्रश्नावर प्रोत्साहन दिलं क्रीडा क्षेत्राला प्रोत्साहन दिलं महिलांना आरक्षण दिलं पण साहेबांनी कधी जात पाहिली नाही धर्म पाहिलं नाही पक्ष पाहिलं नाही कधी भेदाभेद केला नाही व शुगर शुगरिष्ट साहेब अध्यक्ष आहेत पण साहेब कधीही विरोधी पक्षाचा कारखान्याचा लोक आहे म्हणून तिथं विरोध करत नाहीत हो उरळीकांच्या लोक किती मतं देणार आहेत न बघता चाळीस कोटी रुपये साहेबांनी कांचनच्या शाळेला दिले हो याला हिंमत लागते विकास विकास म्हणायचा असं नाही चालत दमबाजी चालली दादांना माझा जाहीर सवाल आहे ज्या यशवंतराव चव्हाणांचं तुम्ही नाव घेता त्या यशवंतराव चव्हाणांनी हेच केलं का ब्लॅकमेलिंग पवार साहेबांच्या मतदारसंघामध्ये सुप्रिया ताईंच्या मतदारसंघामध्ये मी काम करतोय मध्ये काम करतोय अक्षरशः बारामती लोकसभा मतदारसंघाला ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचं स्वरूप आले ग्रामपंचायतीच्या एवढ्या कष्ट कधीच घेतले नव्हते आज दादानी गावच सोडी ना पक्ष फुटला ताव म्हणले मला नऊ नव्वद आमदाराची तिकीट मिळणार आहेत नऊ तर मिळलेच नाही चारच मिळाले चार मधले बारामतीमध्ये उमेदवारच मिळाना स्वतःच्या बायकोला उभं केलं काही संबंध का होते वहिनीचा काय वहिनी जाऊन करणार होत्या लोकसभेत पण नाही सुप्रियाताईंना विरोध करायचा आहे तिकडं प्रांताध्यक्षाला उभं केलं बळबळ इकडं उष्ण माणूस आणला आपल्या शिरूरमध्ये आढळराव पाटील वर्षात तीन पक्ष बदलले माणसानी उद्धव ठाकरेंशी पहिली गद्दारी केली म्हणले मी एकनाथ शिंदे बरोबर मी हिंदुत्ववादाचा पुरस्कार मी विचारासाठी इकडं आलो आणि ज्या अजितदादांनी अजितदादाना यांनी आव्हान दिलं होतं की अजितदादांनी माझ्या विरोधात उभं राहून दाखवावं असं आढळराव म्हणाले होते का नव्हते काय दादा वेळ आली आमच्या त्याच आढळरावचा प्रचार करायची पाळी आली दादाचं मांजर झालो अजित दादा तुम्ही म्हणता विकास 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 कोणाचा विकास केला तुम्ही तुम्ही म्हणता आम्ही पाठे सहाला उठतो सकाळी सहा वाजता तुमच्या पुढे कोणाची गर्दी असते दादा जरा सांगा आम्हाला अहो तसं उपमुख्यमंत्री पद चार वेळा तुम्हाला मिळालं जयंतराव पाटलांना किंवा अशोक बापूना यांना कोणाला मिळालं असतं ही सुद्धा पाठे पाचला उठून बसली असती ना आणि अन्याय झाला अन्याय झाला म्हणून मी पक्ष फोडला अहो पवार साहेब हात चुलता भेटायला नशीब लागतं आणि तरी सुद्धा दादा म्हणत असतील चार वेळा उपमुख्यमंत्री आयुष्यभर पालकमंत्री सगळं गडगंज पक्ष हातात आमच्या सुप्रिया ताईंना साधं तिकीट कुठलं पंचायत समितीचं देण्याचा सुद्धा अधिकार नव्हता हो पंचायत समितीचा साधा तालुका अध्यक्ष निवडायचा अधिकार नाही हो पुणे जिल्ह्यात कुठलाच अधिकार ठेवला नाही सुप्रिया ताईंना आणि हे म्हणतात मी तुमच्या पोटी जन्माला आलो नाही माझा गुन्हा का दादा तुमच्या सारखा चुलता मला पण मिळू द्याव एवढा अन्याय करणारा चुलता मला भेटला गळ्यात घालून फिरू एवढा अन्याय आम करणारा चुलता आम्हाला पण भेटावा काय पवार साहेबांनी केलं हे सांगतात दोन हजार चौदा ला चालले होते सतराला चालले होते एकोणीसला अब गेले का तुमच्यासाठी साहेब वडु उंदारीत होते भाजपला तुम्हाला जेलमध्ये टाकणार होते ते लोक साहेब बाजूला खेळवत होते आणि आता महाराष्ट्रामध्ये नव्हे देशात एकच नारा झालाय भ्रष्टाचार्यांचा एकच नारा तुरुंगापेक्षा भाजप बरा दिलीप वळसे पाटलांचं काय सांगावा मांडीव असले होते साहेबांच्या मांडीव कुणाला जेवून देत नव्हती जवळ हसन मुश्रीफ प्रफुल पटेल तर परवा क्लीनचीट मिळाली दादालाही परवा क्लीनचीट मिळाली सगळ्यांना क्लीनचीट पण मित्रांनो या फायली काही झाकल्या जाणार नाहीत जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार येईल इंडिया आघाडीचं सरकार येईल ना या फायली पुन्हा निघतील काय चाललंय आज लोकशाहीचा खात्मा करायचं काम चाललंय हे विचारतात आम्ही काय केलं अव या महाराष्ट्रातल्या सगळ्या एम आय सी पवार साहेबांनी चौऱ्याण्णव साली नवं आदि धोरण आणलं म्हणून हिंजवडीचं आय टी पार्क असू द्या मगरपट्टा असू द्या खराडी असू द्या जेजोरी असू द्या बारामती असू द्या रांजणगाव असू द्या चाकण असू द्या आपल्या मतदारसंघातल्या पुणे जिल्ह्यातल्या नव्हे नव्हे नागपूरच्या बोटीबोरी पासून सुनील तटकरेच्या जीएनपीटी पर्यंत नवी मुंबईपर्यंतच्या पर्यंतच्या सगळ्या एमआयटी सी साहेबांमुळे आलेले आहेत लक्षात ठेवा आज महाराष्ट्रामध्ये ज्या सगळ्या रोजगार सगळ्या कंपन्यांच्या मध्ये जो मिळतोय ना सगळ्या तरुणांना सगळ्या जाती धर्माच्या तो साहेबांमुळे मिळतोय महिलांना संरक्षण खात्यामध्ये आरक्षण मिळालं आज मध्ये महिला दिसतात साहेबांमुळे दिसतात आपल्या महिला सभापती होतात सरपंच होतात साहेबांमुळे होतात आणि साहेबामुळेच एक महिला महिला अध्यक्ष महिला आयोगाची अध्यक्ष झाली सुप्रियाताईंच्या हाताखाली काम करत होती ती बाई सध्या स्टार बनली आणि सुप्रियाता इंच करार सासर अरे आमच्या पवार साहेबांनी पन्नास वर्षापूर्वी आपल्या मुलीला वंशाचा दिवा मानला हा आदर्श जगा पुढे ठेवला पन्नास वर्षापूर्वी ही सोपी गोष्ट नाहीये जयंतराव पाटील असतील अशोक बापू असतील यांचं खरं तर कौतुक करायला पाहिजे एवढ्या वादळामध्ये ही माणसं समोर थांबली साहेबांच्या सोबत थांबली त्यामुळे अमोल कोल्हे असतील अशोक बाप्पू असतील जयंतराव पाटील हे सगळ्यांचं या स्टेजवर बसलेल्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा अशोक बापूचा कारखाना अडचणीत आणलाय पुन्हा अशोक बापूवर आवा आपल्या थेऊरचा सुद्धा सांगतो मी लांब कशाला जायचंय इथं थिऊरचा मुद्दा ऐकायला माझ्याकडून लोक उत्सुक आहेत कारण मी लढलोय त्याच्यासाठी काय झालं दोन हजार चौदाला मला राष्ट्रवादीत आजीदादानी आणलं अशोक बापूच्याच मार्गदर्शनाखाली मी आलो मी म्हणलं माझं यशवंत उरचा मुद्दा मी सोडणार नाही चालू करा म्हणून ते म्हणजे आता आपलं सरकारच नाही आपलं सरकार आलं हो मग बघू आपण यांची बाकीची कामं होत होती सगळी महाविकास आघाडीचं सरकार साहेबांमुळे आलं साहेबांनी जर ते काय रणनीती आखली नसती तर ते काय दोन अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार मिळालं ते मिळालं नसतं तेव्हा मी त्यांना दर महिन्याला भेटायचो दादा तेवढं बघा ना कारखान्याची मिटिंग घ्या दा ना आमक नाही मला नाही जमत ते साहेबांना सांगा साहेबांनी दहा वेळा मिटिंग घेतल्या पण आजी दादानी एकही मिटिंग घेतली नाही एकाही मिटिंग घेतली नाही काय मुद्दा आहे आपला कारखाना सुरू व्हावा पण यांची इच्छा आहे की नाही मला शंका आहे आणि हा माझा स्वानुभव सांगतो इथे अनेक जण माझ्या बरोबर काम मित्रांनो आपल्याला अमोल कोल्यांना का निवडून द्यायचंय आज लोकशाही अडचणीत आहे राज्यघटना अडचणीत आहे दादा म्हणतात की राज्यघटना चंद्र सूर्य असेपर्यंत कुणी बदलू शकत नाही मित्रांनो राज्यघटनेला आता झकमा केल्यात तुम्हाला सांगतो निवडणूक आयोगाचा कमिशनर नियुक्त करण्यासाठी सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश पंतप्रधान आणि विरोधी पक्ष नेता या तिघांची कमिटी होती या तिघांच्या कमिटी मार्फत निवडणूक आयोगाचा कमिशनर नेमला जायचा नरेंद्र मोदींनी कायदा बदलला आणि आता सरनिदेशांना काढून टाकलं पंतप्रधान कायदा मंत्री आणि विरोधी पक्ष आता निवडणूक आयोगाचा अध्यक्ष नेमला याला म्हणतात राज्यघटना मुडीत काढणं लोकशाही मुडीत काढणं म्हणजे काय दोन वर्ष झाली दोन वर्ष झाली आपल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका का होत नाहीत हा माझा जाहीर सवाल आहे आजी दादा तुमचा लय दिल्ली ना दिल्लीमध्ये कारण अमित शहाला मोदींना फोन की जिल्हा परिषदच्या निवडणुका लावा कशाला कोर्टाची आड धाडता यांना भीती वाटते की महानगरपालिका जिल्हा परिषद मध्ये आपली सत्ता येणार नाही आज डॉक्टर अमोल यांची सुप्रियातांची सगळ्या आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांची निवडणूक सर्वसामान्य लोकांनी हातात घेतलेली सर्वसामान्य लोकांनी कुणीही थपुढरी नाही आणि चांगल्या पद्धतीने महाविकास आघाडीला यश मिळणार आहे आज शेवटचे दोन मुद्दे सांगतो आणि मी थांबतो शेवटचे दोन मुद्दे आपल्याला अमोल कोल्यांना का खासदार करायचं याचं कारण असं आपला खासदार स्वच्छ चारित्र्याचा आहे आपल्या खासदारावर कुठला दोन रुपयाच्या भ्रष्टाचाराचा चा आरोप नाही आपला खासदार चरित्र अभिनेता आहे संभाजीराजांचा इतिहास पुढे आणणार आहे फार मोठं ऐतिहासिक काम केलंय बाकीचं नळ्या बांधणे इमारत बांधणे काम चालूच राहणार हो आजी दादानी एस टी स्टँड बांधले चाळीस कोटीचे आता ते यश स्टँडला यश टेज नाहीत काल बारामती लोक सांगतो यश टेज कमी करून टाकल्या ये ये येत्यात यष्ट नाही त्या फाटक्या तुटक्या सीटर आहे काच नाही अहो त्या चाळीस कोटीची तिथं तुम्हाला सांगतो दोन कोटीचे एक संडास बांधले याला म्हणतात विकास आज रोजगार गेलाय त्याच्या आजीदादा बोलत नाहीत फडणवीस बोलत नाहीत एकनाथ शिंदे बोलत नाहीत त्यांनी सांगितलं शासन आपल्या दारी काहीच नाही तीन तीन महिने दाखले रुजवले आणि तिथं वाटप केलं यांनी काय केलं अजून मराठ्यांना सांगितलं ओबीसी तुमचा शत्रू आहे ओबीसीना सांगितलं मराठा तुमचा शत्रू आहे दोन हजार एकोणीसला सुद्धा त्यांनी हेच केलं होतं कोरेगाव भीमाला दंगल घडवले यांनी सांगितलं मराठ्याला सांगितलं दलित तुमचा शत्रू आहे दलितांना सांगितलं मराठा तुमचा शत्रू आहे पुलवामा घडवलं हिंदू मुस्लिम करायला सुरुवात केली त्यावेळेस आता सुद्धा पुन्हा नरेंद्र मोदी पायाखालची वाळू सरकल्यामुळं पुन्हा जातीवाद करायला लागले दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी यांनी आरक्षणाचा मुद्दा पुढं करून ओबीसी यांनी मराठ्यांना झुंजत ठेवलं झुंजत ठेवताना तुम्हाला एक किस्सा आठवत असेल ज्या वेळेस मनोज झोरंगे पाटलांचं उपोषण मागे घ्यायचं होतं सरकार आरक्षण देणार होतं ते आरक्षण दिल्यानंतर दोन एक फुल दोन हाफ या दोघां तिघांची पत्रकार परिषद व्हायची होती मुख्यमंत्री आणि दोन अर्धे अर्ध्या उपमुख्यमंत्र्यांची त्या पत्रकार परिषदेचा किस्सा तुम्ही आठवा तिथं विचारलं हि ती गजा जिना चढत बोलत आले एकनाथ शिंदे म्हणले आपलं बोलून मोकळं व्हायचं दादा म्हणले ओके फडणवीस म्हणले माईक चालू आहे किती फसवणार मित्रांनो एक शेवटचा मुद्दा सांगतो आणि थांबतो खूप मुद्द्यात बोलायला साहेबांच्या बद्दल बोलायला चार आठ तास पाहिजेत कमीत कमी एवढं साहेबांचा कामाचा डोंगर आहे दुसरा शेवटचा मुद्दा सांगतो आणि थांबतो आरक्षणाच्या मुद्द्यावर पवार साहेबांनी आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारनी जे काम केलंय ना ते भारतीय जनता पार्टीने कधीच केलं नाही कुठल्याही देशात आपल्या राज्यात केले नाही चौऱ्याण्णव सालच्या जी आर बद्दल जे अफवा पडल्या जातात त्या चौऱ्याण्णव सालच्या जी आर मध्ये पवार साहेबांनी जी अंमलबजावणी केली मंडल आयोगाच्या निर्णयाची अंमलबजावणी केली मंडल आयोग व्हीपी पी आणला भारतीय जनता पार्टीने त्यांचा पाठिंबा काढून घेतला सरकार पाडलं कारण मंडल आयोग आणला व्हीपी पी महाराष्ट्रात पहिल्यांदा राबवला आदरणीय पवार साहेबांनी त्या मंडल आयोगामध्ये कोणाकोणाला आरक्षण मिळालं महाराष्ट्रातल्या तीनशे सेहेचाळीस जातींना आरक्षण मिळालं ज्याच्यामध्ये कुणबी मराठा सुद्धा आहे कुणबी मराठा मराठा कुणबीला तेव्हापासून आरक्षण मिळतंय चौऱ्याण्णव सालापासून तीच जारंगे पाटलांची मागणी जी पूर्वाजाचा आहे त्याला दाखला द्या इतकं साधं आहे त्यामुळे पवार साहेबांच्या बद्दल कुणीही बोलू शकत नाही उलट फडणवीसांनी धनगर समाजाला फसवलं एनटीचं आरक्षण धनगर समाजाला पवार साहेबांनी दिले त्यावर सालच्या जी आरमध्ये एन टी टी वगैरे फडणवीसांनी बारामतीमध्ये धनगर समाजाला सांगितलं की तुम्हाला पहिल्या कॅबिनेटला आरक्षण देऊ पण प्रत्यक्षात दिलं नाही आजपर्यंत दहा वर्ष झुंजत ठेवलं धनगर समाजाची फसवणूक केली तोंडाला पानं पुसली मित्रांनो आज शेवटची घोषणा आपण देऊया तुम्ही तयार आहेत का खूप मुद्दे पण नेत्यांना आपल्याला ऐकायचंय मी घोषणा पुढे देतो तुम्ही पण द्यायची लढेंगे तुम्ही म्हणायचे जितेंगे लढेंगे सगळे हातवर करून जरा जोरात आवाज द्या कांचनचा आवाज म्हणजे महात्मा गांधीने जसा जगभर पोहोचवला तसा आता या निमित्ताने आपण सगळे पवार साहेबांच्या सोबत आहोत स्वाभिमानाच्या सोबत आहोत हे दाखवून देण्याची वेळ आलेली आहे ही लढाई पवार साहेबांच्यासाठी नाहीये ही पण लढाई अमोल कोल्ह्यांसाठी नाहीये ही लढाई शिवसेना राष्ट्रवादीसाठी नाहीये ही लढाई तुमच्या आमच्या अस्तित्वाची आहे हे लक्षात ठेवा मित्रांनो शेवटची एक आपली घोषणाची सगळीकडे आता फार फेमस झाली आहे रामकृष्ण हरी जोरात जरा जोरात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय हिंद मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार मानतो आणि थांबतो जय हिंद जय महाविकास आघाडी